बऱ्याच ताईंचे कमेंट असतात, बऱ्याच ताईंच्या मनामध्ये प्रश्न असतो की काठोकाठ चपाती फुगण्यासाठी काय ट्रिक वापरावी. आणि अशा काही माझ्या मैत्रिणी आहेत त्या की नवीनच स्वयंपाक बनवतात तर त्यांची चपाती अजिबातच फुगत नाही, काठोकाठ काय अजिबात फुगत नाही. तर अशी अगदी काठोकाठ चपाती कशी फुगवायची तेच आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि काठोकाठ चपाती फुगवूनही ही चपाती अगदी नरम आणि मऊ लुसलुशीत ठेवायची कशी याची पण ट्रिक सांगणार आहे. तर नक्की व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आवडला तर नक्की एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. आणि हा व्हिडिओ छान ट्रिकसोबत शेअर केलेला आहे तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चला तर आपण सगळ्यात आधी चपाती कशी फुगवायची ही ट्रिक पाहूया. सगळ्यात आधी काय करायचं, जसं आपण पीठ भिजवतो तसंच पीठ भिजवायचं. आता व्हिडिओ खूप मोठा होईल, मोठा व्हिडिओ झाला ना बऱ्याच ताई बोर होतात, तो व्हिडिओ पूर्ण पाहत नाही. आता पीठ कसं भिजवायचं बऱ्याच ताईंना माहीत आहे, बऱ्याच काय सगळ्याच ताईंना माहीत असतं. चला तर मग आपण पीठ भिजवण्याची पुढची क्रिया पाहूया. तर काय करायचं, आपल्याला जेवढी छोटी मोठी चपाती बनवायची आहे ना तेवढाच आपल्याला उंडा घ्यायचा, म्हणजे पीठ घ्यायचं आहे. गोळी छान मस्त लाटून घ्यायची. आणि कधी पण लक्षात ठेवायचं की चौपदरी चपाती केली ना ती बऱ्याच वेळ नरम राहते, त्यामुळे आपल्याला चौपदरी चपाती करायची. छान लाटी लाटून घ्यायची, तेल लावायचं आणि चार पदरं असते, चार पदरं आपल्याला चार पदरी चपाती बनवायची. आणि जर तुम्हाला चार पदरी येत नसेल तर तुम्ही उंडा घालून पण बनवू शकता, पण चार पदरी चपाती बनवली ना तर खूप नरम राहते, त्यामुळे चार पदरी चपाती बनवायची. आणि अगदी हलक्या हलक्या हाताने आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. आणि चपाती लाटताना ना काठाकडून लाटायची, मध्येच जर तुम्ही एकदा चपाती मोठी केली ना तर ती चपाती फुगत नाही, त्यामुळे सगळीकडे आधी काठाने जशी मी लाटते तशी लाटून घ्यायची, पाहू शकता. आणि माझी चपाती लाटण्याची जी पद्धत आहे तुम्ही पण एकदा नक्की लाटून पहा अशी चपाती. तर तुम्ही कशी करता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता काय करायचं, चपाती अशी छान झाली का वरतून थोडंसं तेल लावायचं आणि गॅस छान तापून द्यायचा, गॅस कमी करायचा. त्यानंतर चपाती आपल्याला गॅ तव्यावरती घालायची आहे. आता तवा पूर्ण माझ्या स्वयंपाक झालेला आहे, तव्यावर थोडं दुर्लक्ष करा, व्हिडिओ बनवायला वेळ झाला होता त्यामुळे. आता असे बबल आले का मस्त चपाती पलटून घ्यायची. जोपर्यंत वरून छोटे छोटे बबल येत नाही तोपर्यंत चपाती पलटायची नाही. जर तुम्ही चपाती पलटायला गडबड केली ना तर ती चपाती फुगत पण नाही आणि कडक पण होते, त्यामुळे जोपर्यंत बबल येत नाही तोपर्यंत चपाती पलटायची नाही. आणि पाहू शकता परत एकदा मी पलटवली आहे. चपाती एकदम अलगद फुगते, पाहू शकता किती छान मस्त अगदी काठोकाठ फुगलेली आहे, एकदम फुग्यासारखी दिसते की नाही, एकदम फुग्यासारखी. तुम्ही पण अशी नक्कीच करू शकता आणि नक्कीच काठोकाठ चपाती फुगवू पण शकता. जर पीठ कसं भिजवायचं हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नक्कीच तुम्हाला पीठ भिजवण्यापासून मी चपाती बनवून दाखवेल. आता मी थोडासा छोटासाच व्हिडिओ बनवला होता, मला एक दोन ताईच्या कमेंट होत्या त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवला. आणि त्यानंतर दोन्ही बाजूने छान तेल लावून घ्यायचं आणि छान खरपूस भाजून घ्यायची. मस्त आपली चपाती एकदम रेडी आहे. आता मी तुम्हाला ही चपाती ना अशी पलटून पण दाखवते, म्हणजे खोलून दाखवते. पाहू शकता किती अशी जशी आपण कोणती पिशवी वगैरे खोलतो ना तशीच एकदम खोलते. तुम्ही काय म्हणता मला कमेंटमध्ये सांगा, नाहीतर हसू नका. चला, कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.